दोन हजार तेवीस चंपाषष्ठी कधी आहे जाणून घ्या. पूजा पद्धत, तळी कशी उचलायची आणि खंडोबाचं षडरात्र उत्सव कधीपासून सुरू होतं, कधीपर्यंत आहे, त्याचा शुभमुहूर्त आणि चंपाषष्ठीच्या दिवशी करायची पूजा करायची पद्धत. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही चंपाषष्ठीचे गेल्या वेळीचे जुने व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठी व्रत केले जाते. याला खंडोबाचे नवरात्र असेही म्हणतात. यंदा तेरा डिसेंबर बुधवारी मार्तंड भैरवांचं षडरात्र उत्सव होत आहे. षडरात्र उत्सव म्हणजे सहा दिवसाचं नवरात्र असतं. जसं दुर्गामातेचं नवरात्र नवरात्र हे नऊ दिवसाचं असतं, काळभैरवाचं नवरात्र हे बारा दिवसाचं असतं, तसंच खंडोबांचं नवरात्र हे सहा दिवसाचं असतं. षडरात्र उत्सव असे म्हणतात. अठरा डिसेंबर सोमवारी चंपाषष्ठी आहे. या दिवशी मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले होते असे मानले जाते. म्हणून मल्हारी मार्तंड भैरवांचा षडरात्रोत्सव हा उत्सव करतात. चंपाषष्ठीचे महत्त्व तसेच कशा प्रकारे हा दिवस साजरा केला जातो याबद्दल आपण माहिती पाहूया. मार्तंड भैरवांचा खंडोबा उत्सव तेरा डिसेंबर ते अठरा डिसेंबर या कालावधीमध्ये साजरा होणार आहे. म्हणजे प्रतिपादीपासून म्हणजे देव दीपावलीच्या दिवसापासून ते षष्टीपर्यंत हा मार्गशीर्ष शुक्ल षष्टीपर्यंत हा षडरात्र उत्सव असतो आणि ह्या सहा दिवसाचा उत्सव नवरात्रीप्रमाणे साजरा केला जातो. त्याचबरोबर ह्या नवरात्रीप्रमाणेच सगळे घट बसवले जातात खंडोबाचे. काहींच्या घरी घट बसवले जातात, काहींच्या घरी नंदादीप तेवत ठेवतात, तर काहींच्या घरी जे खंडोबाचं टाक आहे ते टाक आणि खंडोबाची मूर्ती यांची पूजा केली जाते. कुलदार ज्याच्या त्याच्या कुलधर्म कुलाचाराप्रमाणे नवरात्र करण्याची पद्धत त्या पद्धतीनं आपण करायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं खंडोबाचं नवरात्र हे खंडोबाचं नवरात्र हे तेरा डिसेंबर रोजी सुरू होत आहे पाच वाजून तेहतीस मिनिटापासून आणि ते संपतंय षष्ठी तिथी समाप्त होते अठरा डिसेंबर रोजी.
तीन वाजून पंधरा मिनिटापर्यंत असं हे नवरात्राचं वेळ आहे. आणि या नवरात्रीत आराध्य दैवत खंडोबाची विशेष पूजा आराधना केली जाते. त्यांच्यावर त्या मूर्तीवर भंडारा उधळला जातो आणि हवन पूजासह भंडारा आयोजित केला जातो. या दिवशी विशेष करून वांग्याचं भरीत हा पदार्थ केला जातो. वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी, त्याला भरीत रोडगा असं सुद्धा म्हणतात. तर ह्या भरीत रोडग्याचा नैवेद्य हा खंडोबरायांना केला जातो. काहींच्या घरी पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य केला जातो. जरी पुरणपोळी केली तरी भरीत रोडगा हा करावाच लागतो, म्हणून सगळ्यांच्या घरी भरीत रोडग्याचा जो नैवेद्य आहे तो दाखवला जातो. राज्यातील जेजुरी या मंदिरामध्ये हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. कारण मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे येथील बहुतांश भाविकांचे कुलदैवत आहेत. प्रत्येक तसेच घरोघरी नवरात्र उत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. कुलाचाराप्रमाणे या नवरात्रीत पूजेत सुगत व देवाचे टाक यांची पूजा केली जाते. नवरात्रप्रमाणे रोज फुलांच्या माळा वाढवतात, घटावर लावल्या जातात. या उत्सवादरम्यान अखंड नंदादीप सुद्धा तेवत ठेवला जातो. चंपा या फुलांच्या माळा जर मिळाल्या तर उत्तम असतं. तर चंपा या फुलाच्या माळा आपण ह्या घटावर अर्पण करायच्या किंवा कोणत्याही फुलाच्या असल्या तरी सुद्धा चालतील. नंदादीप अखंड आपण तेवत ठेवायचा आहे. तो नंदादीप आपण नंदादीप असू द्या किंवा निरांजन असू द्या, ते सहा दिवस आपण न विजता हे जसं नवरात्रीत ठेवतो तसं आपण तेवत ठेवायचं आहे. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. गण खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळे शिजवून त्यात दही मीठ घालून तयार केलेला जाणारा जो पदार्थ आहे तो पदार्थ काही भागामध्ये केला जातो. तर काही ठिकाणी कणकेचा रोडगा व वांग्याचं भरीत, कणकेचा रोडगा काही भागामध्ये केला जातो. ज्या भागामध्ये बाजरी मिळत नाही त्या भागामध्ये कणकेचा रोडगा केला जातो आणि ज्या भागामध्ये बाजरी मिळते तिथं बाजरीचं बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, पातीचा कांदा आणि लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे एका तामणामध्ये आपण विड्याची पानं, पाच विड्याची पानं ठेवायची आहेत, त्याच्यामध्ये दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवायचा म्हणजे निरांजन ठेवायचं, त्यात निरांजन प्रज्वलित करायचं आहे आणि त्या पाच विड्यावर आपण सुपारी, पैसे, तुमचं खोबरं हे सगळं भंडारा खोबरं हे सगळं ते ठेवायचं आहे. आणि ते पाच विडे आहेत आणि त्या पाच मुलांनी ते तळी उचलायची असते. ती तीन वेळा उचलायची. तर प्रथम आपण ती तळी एका पाटावर ठेवायची आणि पाटावरून उचलताना येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट घे म्हणायचा आहे. अशा प्रकारे ही तीन वेळा तळी उचलल्यानंतर मग आपण ती ती पाटावर ठेवायचे आणि मग आपण ड्युटी, ज्याच्या घरी ड्युटी आहे त्यांनी ड्युटी प्रज्वलित करा, ज्याच्या घरी ड्युटी नाही त्यांनी कापूर कापराची कापूर कापूर लावून जरी आरती केली तरी चालेल. ड्युटी असलेल्याने बुदली ड्युटी घेऊन आरती करतात व देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्याला कुत्र्यांना त्याची पूजा करून वाढतात. खंडोबाचं वाहन जरी घोडा असलं तरी कुत्र्याला खूप मान आहे, म्हणून ते कुत्र्यांना आपण शक्यतो काळं कुत्रा असल्यास उत्तम, तर काळ्या कुत्र्याला आपण हे नैवेद्य आहे तो द्यायचा आहे. आणि खंडोबाचा घोडा यावर सुद्धा आपण भंडारा खोबरं उचलायचं आहे. अशा प्रकारे तळी कशी भरायची तर ज्या त्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे तळी भरण्याची, ज्याच्या त्याच्या कुलाचाराप्रमाणे आपण ते करायचं आहे. काही भागात आमच्या घरी आता कुलदैवत असून सुद्धा आमच्याकडे घट नसतात, पण अखंड देवा सुद्धा नसतो. पण आम्ही चंपाषष्ठीला भरीत रोडगा म्हणजे वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी, कांदा, लसूण हे सगळं आम्ही करून त्याचा नैवेद्य खंडोबारायांना हे करतो, त्यांची मनोभावे पूजा करतो, आरती करून मग आम्ही सगळ्यांनी मिळून तळी उचलायची आणि तळी उचलल्यानंतर आरती करून नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवून मग आपण यथासांग सगळ्यांनी जे काही लोकांनी जे सहा दिवस नवरात्र के केलं असेल त्या नवरात्राची सांगता त्या दिवशी करायची चंपाषष्ठीला. अशी पद्धत काही भागामध्ये आहे. ज्याच्या त्याच्या कुलाचाराप्रमाणे ती करायची आणि खंडोबा देवांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.